SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील शिवाजीराव पाटील (आप्पा) पतसंस्था, शिवाजीराव पाटील (आप्पा) सार्वजनिक वाचनालय आणि झुंजारराव पाटील फ्रेंड सर्कल यांच्या वतीने पत्रकार दिन, स्वामी विवेकानंद जयंती, बाळशास्त्री जांभेकर जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील सर्व पत्रकारांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी आसलम फकीर पतसंस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब हालुंडे, उपाध्यक्ष मारुतीराव सावंत, संचालक राजू पाटील, केशव माळी, महेंद्र वीरभक्त, भगवान लोखंडे, माणिक पाटील, संदीप हालुंडे, सचिव सुनील पाटील, राजू ढोले, अमित पाटील, अमित वारे, राजू वारे, अविनाश वीरभद्रे उपस्थित होते. प्रारंभी आष्टा शहरातील सर्व पत्रकार बांधवांचा झुंजारराव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रारंभी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, स्वामी विवेकानंद, स्वर्गीय शिवाजीराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी झुंजारराव पाटील आणि असलम फकीर, पत्रकार सुनील पाटील, सुरेंद्र शिराळकर यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे सचिव सुनील पाटील यांनी केले. उपाध्यक्ष मारुतीराव सावंत यांनी आभार मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनेलसाठी सागर जगताप, आष्टा.